मी इयत्ता सातवी तुकडी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन, क्रमांक 6, मराठी माध्यम. माझ्या गोष्टीचे नाव आहे मित्रप्रेम. लेखिका Dr Lata Padekar. एक होती सुंदर बाग. बागेत होते अनेक प्राणी आणि पक्षी. त्यापैकीच एक होता बगळा आणि एक होता कावळा. बगळा होता पांढरा शुभ्र म्हणजेच ढवळा आणि कावळा होता काळा सावळा. दोघांची होती घट्ट मैत्री, अगदी जीवश्च कंठस्थ मैत्री. दोघे एकमेकांशी गप्पा गोष्टी करायचे, सुखदुःखात सामील व्हायचे, जमलंच तर उंच उंच फिरायलाही जायचे. सर्वजण त्यांच्या या मैत्रीवर मात्र मनातल्या मनात जळायचे. असंच एकदा दुपारी फिरता फिरता बगळा वाट चुकला. कावळा त्याला शोधू लागला, भेटेल त्याला विचारू लागला, पण बगळा काही सापडेना आणि कावळ्याला चैन पडेना. तेवढ्यात सोसाट्याचा वारा सुटला, ढग पडू लागले. त्यातल्याच एका मऊ मऊ ढगावर बगळा मस्त विटीत बसला. ढगाबरोबर इकडून तिकडे धावू लागला, गार गार वाऱ्याबरोबर झोके घेऊ लागला, आनंदानं टाळ्या पिटू लागला. इकडे कावळा मात्र कावरा बावरा झाला, खूप हिरमुसला. मित्र हरवल्याच्या दुःखानं माघारी परतला. खाली मान घालून सर्वांच्या नजरा चुकू लागला. पण शेजारीच ते डिवचल्याशिवाय राहतील कसे? जाता जाता भेटला ससा. त्याने विचारलं, बगळा वाट चुकलाच कसा? काय बोलणार कावळा? अहो, हरवला होता बगळा. पुढे भेटलं माकड. ते म्हणाल, बगळा आहेच मुळी भेकड. काय बोलणार कावळा? खरंच हरवला होता बगळा. सामोरी आली मग खारुताई. एकट्या कावळ्याला पाहून म्हणाली, विपरीत झालं बाई. काय बोलणार कावळा? अहो, हरवला होता बगळा. मग खुशाली विचारली मोरानं, आवंडा गिळला कावळ्यानं. काय बोलणार बिचारा कावळा? अहो, हरवला होता दोस्त बगळा. गाठ पडली आता हत्तीची, त्यानं ही खिल्ली उडवली कावळ्याची. काय बोलणार बिचारा कावळा? तिकडे हरवला होता बगळा. इकडून हळूच आली हरणांची जोडी, मागे जोडली होती ढगांची गाडी. कावळा म्हणाला हरणाला, अहो माझा दोस्त की हो हरवला, मला अन्न पाणी लागेना गोड, कारण आमच्या मैत्रीला नव्हती मुळी तोड. जीवलग मला सोडून गेला, म्हणून जगण्यात राम नाही उरला. अश्रू ढाळू लागला कावळा. ते पाहून ढगांच्या गाडीतून अलगद उतरला बगळा. आता बगळ्याच्याही डोळ्यातून वाहत होतं पाणी. चेष्टा ठरणार ती जीव घेणी, कारण बगळ्यानं केली होती कावळ्याची गंमत, पण सामोरं जाताना आता त्याच्यातच राहिली नव्हती हिंमत.
यामध्ये कावळा झाला पास आणि बगळा झाला एकदम नापास. तरी माफ केलं कावळ्यानं, मित्राला आलिंगन दिलं प्रेमानं. मग बगळ्यानं कावळ्याला घेतलं कवेत आणि असं मित्रप्रेम साजरं झालं बागेत. आवडली ना गोष्ट?
हो.
आता माझं मत सांगते दोस्तांनो, खऱ्या मैत्रीची कधी करू नये परीक्षा, नाहीतर चोर सोडून संन्याशालाच होईल शिक्षा. धन्यवाद.